कन्हान मच्छी मार्केट परिसरामध्ये साई लॉन्ड्री दुकानासमोर सार्वजनिक रोडवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर नागपूर ग्रामीण विशेष पथकानं धाड मारून 5 आरोपीला अटक करून त्याच्याजवळून 5,88,505 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळच्या सुमारास नागपूर ग्रामीण विशेष पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर शेरकी, पोलीस हवालदार ललित उईके, पोलीस नायब प्रणय बनाफर, पोलीस अंमलदार कार्तिक पुरी, बालाजी बारगुले सह आदी पोलीस कर्मचारी कन्हान परिसरात अवैध धंदे रेड कामी पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की कन्हान मच्छी मार्केटमध्ये जयस्वाल भट्टीच्या मागे मोनू यादव हा आपले बंद पडलेल्या साई लॉन्ड्री दुकानासमोर सार्वजनिक रोडवर काही लोकांकडून पैसे घेऊन कागदावर वरली मटक्याचे आकडे लिहून तसेच ताशपत्त्यावर पैसे लावून हारजीतचा जुगार खेळत आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून साई लॉन्ड्री दुकानासमोर सार्वजनिक रोडवर जुगार अड्ड्यावर धाड मारली असता आरोपी रोहित उर्फ मोनू रामोजी यादव, अमोल देवमन तिमांडे, विवेक शांताराम खडसे, सुमित भीमराव कोंडागळे, महेश गंगाधर ठवकर असे 5 आरोपी हारजीतचा जुगार खेळ खेळताना मिळून आल्यानं पोलिसांनी आरोपींना अटक करून त्यांच्याजवळून एकूण 5,88,505 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कन्हान पोलीस या 5 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 News के बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.